श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी विश्वसंदेश दिवाळी अंक 2013 मधील लेख. स्वामी स्वरूप परमपूज्य सद्गुरू श्री लाठकर काकांच्या अमृतवाणीद्वारा प्रकट झालेल्या प्रबोधनांचा आशयात्मक अनुवाद सादर होत आहे. विषय अलौकिक स्वामीतत्व. पुष्प दुसरे. सादरकर्ता प्राजक्ता दिलीप करवंदे. उशीर करू नका. अलौकिक तत्वांच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करा. आजपर्यंत अनंत जन्म मृत्यूच्या चक्रात फिरत असताना विविध वासना, अनेक इच्छा कारणदेहात साठवल्या जात असतात. यातून सुटण्यासाठी मनुष्याने नित्यकर्म, नित्य पूजापाठ, स्वधर्माचे पालन, स्वतःची कर्तव्ये पूर्ण करावयास हवीत. संसारात अनेक समस्या व संकटांना तोंड देताना हा संसार अत्यंत क्लेशकारक आहे असे वाटू लागेल. वस्तुतः संसार ही दैवी संपदा मिळवण्याची एक अमूल्य संधी आहे. हे समजून घेणे आवश्यक आहे की सुख दुःख येतील जातील, परंतु अविनाशी तत्व हे आपले स्वतःचे स्वरूप आहे याचे स्मरण ठेवा. स्वतःवरील मूळ आसक्तीमुळे व देहभाव ठेवल्यामुळे अनंत इच्छा वासना निर्माण होतात, विकार निर्माण होतात, अहंकार निर्माण होतो. परंतु यातूनच सुटका करून घ्यायची आहे. सदाचार. सदाचार हाच मनुष्याचा खरा अलंकार आहे. नियम हेच मनुष्याचे शस्त्र आहे. नियमामुळे मनुष्य प्रकृतीवर विजय मिळवू शकतो. नियमामुळे मन व बुद्धीचा समन्वय होईल. माणूस दृढतेने आसनस्थ होईल. प्राणतत्वांवर नियंत्रणही मिळेल. यामुळे परमेश्वराशी, सद्गुरु तत्वांशी तादात्म्य पावेल. कर्तव्य चोखपणे पार पाडत असताना सर्व कर्मफळ सद्गुरूंच्या चरणी अर्पण करेल. त्या मनुष्याचे अंतःकरण पवित्र होईल. सद्गुरूकडून दिव्य ज्ञान मिळवण्याची आशा करता येईल. ज्ञानाचा संबंध हा स्वरूपाशीही आहे. आपल्यामध्ये असणाऱ्या सच्चित आनंद तत्वाचा अनुभव देणे हा ज्ञानाचा उद्देश आहे. नित्य स्वधर्म, नित्य कर्म, कर्तव्य, नियम, अनुष्ठान, दायित्व याचे पालन केल्याने सद्गुरू ज्ञान देतात.
माणसाला मिळालेले मन, बुद्धी, चित्त, अहंकार व त्रिदेह ही सर्व एक सामग्री आहे, साधन आहे. स्थूल देहाने भक्तिपूर्ण क्रिया, सूक्ष्म देहाने ज्ञान व कारण देहाने भक्ती होते. मनुष्य एक अविनाशी तत्व असून त्याची ओळख करून घेण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करावा. जो मनुष्य देहधारी आत्मा आपल्या स्वरूपात स्थिरावला आहे, अशा जीवात्म्याला सद्गुरूची प्राप्ती होऊ शकते. यासाठी स्वामींचे अलौकिकत्व जाणणे अत्यंत महत्वाचे आहे.